जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज आपण आलो आहोत Kolhapur मध्ये कुंभार गल्ली येथे. हे कशामध्ये आहे, पी ओ पी की फायबरमध्ये?
मॅट फिनिशिंग हे फायबर ह्याच्यामध्ये प्लॅस्टरमध्ये हो. फायबर बोर्ड आहे आता इथं बघा.
बरं, ह्याचं काय म्हटलं तुम्ही?
नऊ हजार जोडे आहे, मॅट फिनिशिंगमध्ये येते.
नऊ हजार जोडी. बरं, आता मी प- प्रत्येक ठिकाणी तोच प्रश्न विचारते.
हां,
आम्हाला महादेवांची जर घ्यायची नसेल अ, मूर्ती, हां, तर अ, आम्हाला हे जे गौराईचे दोन जे घ्यायचे असतील तर किती रेट लागणार?
शंकुरबाची. अं, दोन्हींचे नऊ हजार होतात.
नऊ हजार.
त्यात तुम्हाला डिस्काउंट देणार आम्ही, पण सांगितलं रेट.
हं. ओके. हां हां, इथं बार्गेनिंग थोडंफार होईल.
हो ना.
बरं, दुसरा प्रश्न मला हे आहे की तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन असं दोन्ही सर्व्हिस देता का?
हो हो, देतो.
ऑनलाईन पण देता? बरं, यांचा नंबर देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा.
हां, मॅटमध्ये.
हे पण सेम आहे का?
आणि हां, ते सेम आहे, हे फक्त वेगळं आहे, ग्लोसीमध्ये येते हे मॅट.
हां, हे ग्लॉसीमध्ये. हां,
हां, हे जर तेराचा बसते, हे आठ हजार जोडी बसते तुम्हाला.
आठ हजार जोडी.
हां,
मला ती आवडल्या.
त्यात पण डिस्काउंट होणार तुम्हाला.
ओके.
तुम्हाला हसतेला पाहिजे, मला हसतेला नको आहे. तुला बसते का नाही?
आता हे उंचीनुसार पण काहीतरी कमी जास्त रेट असतील ना?
हे प्लॅस्टरमध्ये येते बॉडी.
कशामध्ये?
प्लॅस्टर, हां, सॉरी, फायबर फायबरमध्ये येते.
प्लास्टरमध्ये. ओके. हां, फायबर फायबर. हां
ती चार फुटाची आहे, ही बारा हजारला बसते फक्त बॉडी.
हां,
त्याचा मुकुट घ्यायचं म्हटलं तर तुम्हाला आठ नऊ हजारला
फक्त बॉडी.
चालतंय की, तसं काय नाही, तुमचं आहे ना बघा.
बसते. हे बघा,
हां.
हा फायबरचाच झाला.
हं.
आता मला भूक लागली, अवघड.
बरं, म्हणजे ह्याचं आम्हाला वेगळं घ्यावं लागणार आहे ते.
हो हो हो.
फक्त बॉडीचं सांगितलं तुम्ही बारा हजार.
चौदा हजार होतात त्याचे. ह्यात पण तुम्हाला डिस्काउंट होणार, पण आमची जे रेट आहे फायनल ते सांगा.
हं.
एकदाच बसाय, तुमचाच मुकुटा घालतो तिथं.
ठीक आहे. आणि मला आणि हां, हे काय आहे?
मी उभारतो पाच दिवस.
हे काय आहे?
ती कापडी बॉडी येते,
हां, बरं.
ते तीन हजार पाचशेला बसते.
तीन हजार पाचशेला ही मोठी साईज.
हां, त्यात पण तुम्हाला डिस्काउंट आम्ही करणार, तसं काय नाही.
बरं, म्हणजे ह्याच्यावरती फक्त ते मुखवटा बसवायचा.
मुकुट ठेव. हां, आणि ज्यावेळी महालक्ष्मी पूजन करते आपण त्यावेळी नारळ ठेवायचा.
हां, नारळ ठेवायचा.
नारळ आणि त्याला असं चेहरा करायचा आपण तयार तो मिळतो.
हां, बरं, हे तीन हजार.
हो, ते पंधराशे रुपयाचं आहे छोट.
आणि ते छोटं तुम्ही आता मला दाखवलं पंधराशे. बरं, आणि ज्यांना गौराई बसवायला म्हणजे जमत नाही त्यांनी हे असं तयार घ्या, एकदम भारी आहे.
हां, तयार घेतलं तरी चालतं. हे आता तयार असं अं, फक्त बॉडी लावली, त्याच्यावर कपडे घातले की विषय संपला.
हां, हो हो.
असा
वा, मस्तच आहे, मस्त.
दोन्ही चेहरे बघ.
हे बघ ना, नवीनच आहे. नवीन म्हणजे आपण नवीन बघतोय
ते मॅटमध्येच आहे दोन्ही मॅडम.
हे. हां, मस्त मस्त.
चेहरे आहेत.
बरं, आता ह्या ज्या आहेत ह्या पी ओ पीमध्ये आहेत का?
हां, फायबरमध्ये.
फायबरमध्ये.
हां
ओके. बरं, आता ती जी तुम्ही मोठी सांगितली हाईट, ह्या छोट्या आहेत, ह्याचे काय रेट आहेत?
हां हे बघा, हे आता शंकरबा पॅटर्नमध्येच येतोय.
हं.
हे द नऊ हजार किंमत आहे याची.
हां.
हे दहा हजार आहे, नऊ हजार, इकडे आठ हजार असं.
दहा हजार. नऊ हजार.
आणि हे दोन लहान आहेत, हे आठ हजारला जोडी जोडी असं.
ते आठ हजार. हं. आठ हजारला जोडी. ओके.
त्यांना ही चेहरे असे
आणि हे जे आहे हे हे हाफ आहे हे.
हे हे ह्यातलीच बॉडी आहे, ते आम्ही ह्याच्यावर बॉडी लावलेली आहे फायबरचे.
हां. पण हे आम्ही असं फक्त घेऊ शकतो का, का नाही घेऊ शकत?
घेऊ शकताय की, पण ते तुमचं जे सेट आहे आत बसतोय का नाही ते बघायला पाहिजे.
हां, सेट बसायला प्रॉब्लेम आहे.
माप घेऊन तुम्हाला ते घेतला पाहिजे.
हं. बरोबर आहे. बरं, आता ह्याचं मला सांगा थोडंसं हे.
ते साडेतीन हजारला जोडी बसत्या शंकरबा आणि हे ना हाफ बॉडी हे तीन हजार पाचशेला बसते.
हां, हे खालचं खालच्या बॉडी, हाफ बॉडी. हां. तीन हजार पाचशेला एक.
हां एक.
एक. ओके. कशामध्ये आहे ती?
हे ह्याच्यामध्ये आहे, पॅस्टरमध्ये आहे.
ओके.
हां चिनीमध्ये ते मोठी साईज येते बघा, तुम्हाला बाहेर दाखवलं ना ती मोठी साईज आहे.
आणि ते वरचं म्हटलं? हां, ते खूप मोठे आहे बरं का. म्हणजे तुम्हाला गौराई जर बसवायची असेल ना तयार, तर हे बघा.
हां ते चालतं बघ असं ते चार हजार त्या आसपास आहे.
त्याचे काय रेट आहेत मग ते वरचे वर? चार हजार. अरे वा, खूपच सुंदर आहे.
तर त्याला
ऐका ना, तुम्ही असं एक तयार नाही आहे का तुमच्याकडे असं मुखवटा वगैरे बसवलेलं त्याच्यामध्ये?
नाही केलेले नाही, ते आम्ही तिकडल्या दुकानात केले आहे.
नाही आहे का?
आम्ही महालक्ष्मी तिथं दुकान आहे तिथं केले.
होय का?
आणि हे फायबर बोर्ड आहे, ह्यातलीच बॉडी फक्त तुम्हाला फायबरमध्ये मिळणार.
फायबर. ओके.
ही पाच हजारला एक बसते, दहा हजारला जोडी.
हां. दहा हजारला जोडी. आणि हे पी ओ पीमध्ये.
हां आणि ती शंकरबा जवळ ते तीन हजार पाचशे आणि ते चार हजार.
हां. चार हजार.
हां ग्लॉसीमध्ये
हाईटमुळे की ग्लॉसीमुळे?
ग्लॉसी पण आहे आणि ते हाफ मिळणार ना तुम्हाला बॉडी, हाफ बॉडी, फुल बॉडी नाही.
हां. बरं, आणि ते पाय पण त्याच्यासोबत आहेत का?
हां येणार की.
हां, पाय पण आहे. बरं, अजून याच्या व्यतिरिक्त काय आहे? आणि बॉडी आणि हे, हां, मला हे सांगा, ह्याच्यामध्ये स्टार्टिंग काय आहे तुमच्याकडे?
इथं हे अमरावती पॅटर्न येतात. हे हे पंधराशेला एक बसतंय, हजार रुपयाला एक बसतंय, आणि ह्यातले घेईल ते.
हां. हे हजार, हे हजार.
हां हां आणि हे साडेसातशे असं, म्हणजे हे चारशेला एक असं.
एक मिनिट, हे
हे साडेचारशे लहानमध्ये येते.
हे साडेचारशे.
आणि हे सातशे रुपये, हे साडेसातशे.
ओके. हे सातशे. हे साडेसातशे.
हां आणि त्याच्यामध्ये असे साधे म्हणजे आपले पहिले पूर्वी होते असे पूर्ण असे, हे बाराशेला जोडी, आठशेला जोडी, म्हणजे घेईल तसे.
हां हां हां, पूर्वीचे. हां. हां, घेईल तसे. लहान मोठी साईज.
यातले आम्ही आता मागवलेले नाही जास्त, आणि फॅशन बंद झाले म्हणा, गोल असतात ते.
हां. हां, आता हे जे बॉडीज वगैरे तुम्ही हे खाली ठेवलेले आहेत.
ते बॉडीचे हात पाय सगळे येतात.
हां, फायबरमध्ये आपलं, सॉरी, फोममध्ये.
ते शंकरबाची अशी बॉडी त्याची बॉडी फक्त इथे शंकरबाची त्याला तुम्ही हे मुकुट जोडू शकता वरती. हे काय हजार रुपयाला मिळतील तुम्हाला.
ऐका ना, आता मला काय विचारायचं आहे, आता हे फोममध्ये आहे आणि हे जे पी ओ पीचं जर त्याच्यावरती जर ठेवलं तर काही त्याला खाली काय म्हणतात हो हा ना, पडत वगैरे नाही ना?
हां, नाही, त्याला भर घालायचे आत. त्याला पेपर गुंडाळायचा, पेपर गुंडाळायचा तर कापड गुंडाळायचं असतंय आणि ते भर घालून करतात ते पूजा पूजाच्या ठिकाणी.
हां हां. ओके.
त्यामध्ये गौराईचे हे पण आहे,
हां, गौराईचे पाय सांगा मला, पाय पाय ते फोमचे.
हे बॉडी पण आहे आणि हां, फोममध्ये येते आणि असे पाय हात येतात, हात येतात.
फोममध्ये आहे का? हे हात आहेत. बरं, आता हे सेपरेट हात कितीचे आहेत?
हे पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी.
हां, येईल तसे आहेत, अकराशेचे पण आहे,
ओके.
आता आम्ही कमी केलंच की नऊ हजार.
पाय सेपरेट आहेत, हात आहेत, बॉडी आहे आणि फोम आहे, फायबर आहे, पी ओ पी आहे.
सगळं आहे.
सगळं तुम्हाला एका ठिकाणी मिळणार आहे. यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
आणि फेटा वगैरे आहेत.
त्यांचं नाव
घ्यायचे.
ती ही जी मेहंदी कलरची साडी हा रागानं बघते.
रागानं बघते किती?
मेहंदी कलरची साडीच हो, तेच की मॅट वरतीच आहे की ते.
हसते लोक. नऊ हजार जोडीचे किती सांगितले फायनल?
साडेसात हजार. मेहंदी कलर नाही, कलरची साडी.
शंभर, सात हजार सहाशे. आता देणार किती तुम्ही ऑनलाईन?
साडेसात करा की हो, शंभर. नाही हो मॅडम आता.